Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. Malshiras नगरपंचायत आरोग्य विभाग प्रमुख व घन कचरा टेंडर यांच्यावर कारवाई न केल्याबद्दल आज रोजी दिनांक 20/8/2024 रोजी माळशिरस तहसील कार्यालयासमोर RPIच्या वतीने हलगी नाद आंदोलन माननीय दत्ता सावंत, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय बापूसाहेब धाईजे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष हे होते. तसेच उपस्थित तालुकाध्यक्ष माननीय वैभव धाईजे, माननीय नारायण समिंदर, पश्चिम महाराष्ट्र सचिव, माननीय आप्पासाहेब धाईजे, महाराष्ट्र राज्य सचिव, माननीय नानासाहेब तोरणे, महाराष्ट्र राज्य संघटक, माननीय संजय धाईजे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष, माननीय प्रवीण वाघमारे, सोलापूर जिल्हा सचिव, माननीय जगू गेजगे, माळशिरस तालुका संपर्क प्रमुख, माननीय विवेक धाईजे, युवा नेते, माननीय हरिभाई धाईजे, सामाजिक नेते, माननीय दत्तूभाऊ काटे, माळशिरस तालुका संघटक, गणेश जाधव, विकास लष्करे, रतन धाईजे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.